नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजना राबवली जाते आणि यासाठी ऑनलाईन अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना रँडमाइज पद्धतीने निवड झाल्याचे SMS आलेले आहेत. यामध्ये निवडीचे SMS हे 90% लोकांना आलेले आहेत. आता ज्यांना ज्यांना निवडीचे SMS आलेले आहेत त्यांनी काय करायचं आहे, कोणती कागदपत्रे तयार ठेवायची आहेत याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशा ज्या काही योजना असतील सर्वात अगोदर अपडेट देण्याचा प्रयत्न आपण करत असतो. रँडमाइज पद्धतीने ज्यांची निवड झालेली आहे त्यांना SMS असा आलेला आहे. Ahmahabms अर्ज क्रमांकसाठी कागदपत्रे upload करा. आता काही लाभार्थ्यांनी एकापेक्षा जास्त अर्ज भरलेले होते, त्यामुळे त्यांचं कन्फ्युजन होत आहे की कोणत्या अर्जासाठी त्यांना कागदपत्रे upload करायचे आहेत. ते कसं चेक करायचं ते अगोदर आपण मला Mahabmsच्या वेबसाईटवर यायचं आहे आणि केलेले अर्ज यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. केलेले अर्ज यामध्ये क्लिक केल्यानंतर तुमचा आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतरच तुम्हाला इथं लॉग इनमध्ये तुम्ही ज्या ज्या योजनेसाठी अर्ज केला असेल त्या योजना दाखवेल आणि त्यामध्ये तुम्हाला अर्ज क्रमांक दाखवलेला असेल. आता SMSमधील अर्ज क्रमांक आणि येथील अर्ज क्रमांक तुम्ही मॅच करू शकता आणि तुम्हाला कोणत्या योजनेसाठी कागदपत्रे upload करायची आहेत हे तुमच्या लक्षात येईल. हे झाले कागदपत्र upload करण्यासंबंधी. आता कोणती कागदपत्रे upload करायची आहेत ती तुम्हाला तयार ठेवावी लागतील. चला तर मग पाहूयात कोणत्या योजनेसाठी कोणती कागदपत्रे upload करायची आहेत. येथे तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या योजना आहेत. आता यामधील तुम्ही ज्या योजनेसाठी अर्ज केला आहे त्याच्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे लागणार आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे. समजा मला जिल्हास्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे यासाठी SMS आलेला आहे, तर मी काय करणार आहे, याच्यावरती क्लिक करणार आहे आणि यानंतर खाली आल्यानंतर इथं मला कोणकोणती कागदपत्रे upload करायची आहेत त्याची लिस्ट मिळून जाईल. फोटो ओळखपत्राची सत्यप्रत हे कंपल्सरी आहे, म्हणजे यामध्ये तुम्ही तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा वोटिंग कार्ड upload करू शकता. 7/12 अनिवार्य आहे, 8 अनिवार्य आहे. आता ज्यांच्याकडे शेती नाही त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी संमतीपत्र घ्यायचं आहे की तुम्ही भाडे करारावर जमीन करत आहात आणि ते तुम्हाला upload करायचं आहे. अपत्य दाखला अनिवार्य आहे किंवा त्याच्याऐवजी तुम्ही स्वघोषणापत्र upload करू शकता. याचा फॉर्मॅट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला देण्यात येईल. आधार कार्ड अनिवार्य आहे. 7/12मध्ये लाभार्थ्याचे नाव नसल्यास कुटुंबामध्ये जर जमीन असेल तर त्यांच्याकडून तुम्हाला संमतीपत्र घ्यायचं आहे किंवा जमीन भाडे तत्वावर करत असल्यास त्याचा करारनामा घ्यायचा आहे. अनुसूचित जाती जमाती यांच्यासाठी जातीचा दाखला upload करणं अनिवार्य आहे. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र कंपल्सरी नाही, दारिद्र्य रेषेखाली असाल तर ते तुम्हाला upload करणं अनिवार्य आहे. बँक पासबुक upload करायचं आहे, रेशन कार्ड upload करायचं आहे. दिव्यांग असाल तर त्याचा दाखला upload करायचा आहे. बचत गटाचे सदस्य असाल तर त्याचा बचत गटाचे जे बँक पासबुक आहे त्याचे फ्रंट पेजची स्कॅन करून upload करायचे आहे. ते तुम्हाला वय, जन्मतारखेचा पुरावा यामध्ये तुम्ही आधार कार्ड upload करा. शैक्षणिक पात्रतेचा दाखला अनिवार्य नाही. रोजगार स्वयंरोजगार कार्यालयात नोंदणी असल्यास त्याचं तुम्हाला नोंदणी कार्डाची सत्यप्रत upload करायची आहे आणि कुठलं जर प्रशिक्षण घेतलेलं असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला upload करायचं आहे. ही कागदपत्रे तुम्हाला upload करावी लागतील. आता कोणत्या योजनेसाठी तुम्हाला निवड झालेली आहे त्या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात त्यासाठी तुम्हाला त्या योजनेवरती क्लिक करायचं आहे आणि खाली आल्यानंतर तेवढी कागदपत्रे तुम्ही पाहू शकता की कोणकोणती कागदपत्रे तुम्हाला upload करायची आहेत. ही कागदपत्रे तुम्ही स्कॅन करून ठेवा किंवा स्वतःजवळ काढून ठेवा. याचे कागदपत्रे कसे upload करायची याचाही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.